एकानं चालू केली आरती. सुख करता दुःख हरता, बस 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 बस. का रे बाळांनो, आरतीचा अर्थ मग एकानं चालू केला. काय नाही, सुख करता, सुख करता म्हणजे सुखाची प्राप्ती करून देणारा. बरोबर आहे, बरोबर आहे. दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करणारा. आता वार्ता विघ्नाची म्हणजे काय डोकं लावता? वार्ता विघ्नाची म्हणजे तुमच्या घरी दररोज दररोज विघ्नाची वार्ता आणून देणारा. कोणी पडल का पाया गणपतीच्या? मग आरती करताना कुठं थांबावं लागतं यालाही डोकं लागतं. नाहीतर हल्ली त्या कॅसेटीमध्ये आरती टाकतात आणि ती बिचारी म्हणते सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. हो हो, अरे हो हो, कोणी कोण आणले मधात नाही का? पण आरती करताना कुठं थांबावं लागतं? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवी, नुरवीवर थांबावं लागतं, मग अर्थ निघतो. सुख करता म्हणजे सुखाची प्राप्ती करून देणारा, दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करणारा, आणि वार्ता विघ्नाची नुरवी म्हणजे तुमच्या विघ्नाची वार्ता न उरू देणारा, त्यालाच म्हणावं गणपती बाप्पा. बरोबर का?